भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या, भरपूर साऱ्या जे काही पीक विमा भरलेले लाभार्थी आहेत त्यांच्या कमेंट येत आहेत. सर्वच जण विचारत आहेत की आम्हाला अशा प्रकारचं स्टेटस दिसतंय, याचा अर्थ काय, आम्हाला पीक विमा मिळेल का? भरपूर सारे इथे प्रश्न आलेत. तर मित्रांनो, आता प्रत्येक वेगवेगळं स्टेटस असतं, त्याचा अर्थ नेमका काय होतो त्याचा आता स्पेशल व्हिडिओ बनवण्यापेक्षा मी असा विचार केला की एकाच व्हिडिओमध्ये पीक विमा चेक करताना जेवढे काही स्टेटस दिसतात, जेवढे जेवढे स्टेटस असतात, तर त्याचा अर्थ नेमका काय होतो आणि असा जेव्हा स्टेटस दिसतं तेव्हा आपल्याला पीक विमा मिळणार का, त्या संबंधितला सविस्तर एक व्हिडिओ बनवून टाकावा असं मला वाटलं. तर त्यामुळेच मित्रांनो आज आपण हा व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो आता आपण काय करणार आहोत, आता तुम्ही जेव्हा पीक विमाचं स्टेटस चेक करतात तेव्हा तुम्हाला कोणतं ना कोणतं तरी स्टेटस इथे दिसत असतं. तर त्या स्टेटसचा नेमका अर्थ काय होतो आणि असं स्टेटस दिसलं तर तुम्हाला तो पीक विमा मिळणार किंवा नाही या संबंधितली सविस्तर माहिती आज आपण या